भगवान शंकराने सुद्धा त्या नागाला आपल्या गळ्यामध्ये धारण केलेले आहे. कळतंय? भगवान शंकराचं काय गोड वर्णन आहे महाराज. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. असणारा विषाचा दाह कमी व्हावा याच्याकरता शीतलता प्रदान करणारा तो साप, तो सर्प, तो नाग भगवान शंकरांनी गळ्यामध्ये धारण केलेला आहे. म्हणून आज आपल्याकडे त्याची पूजा आहे. ही नागपंचमी आहे. विठ्ठल का पूजा करतो? कारण आपली संस्कृती आपल्याला हे शिकवते की प्राणी मात्रावर सुद्धा दया केली पाहिजे. ज्ञानोबाराय सांगतात, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आपापसामध्ये प्रेम वाढलं पाहिजे, चांगली सद्भावना वाढली पाहिजे, एकमेकांच्या विषयी चांगली मतं तयार झाले पाहिजेत, एकमेकांमध्ये प्रेम आणि मैत्री भाव वाढावा, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आज आपण नागाची पूजा करतोय, पोळ्याच्या दिवशी आपण बैलाची पूजा करतोय. ते काम धंदे नाही म्हणून नाही, प्रत्येक गोष्टीमागे काही ना काहीतरी कारण लपलेलं असतं. ते कारण आपल्याला समजलं पाहिजे. काय कारण आहे? बरेच लोक नागाला मारतात, साप दिसल्यानंतर मारतात त्याला. अरे सर्प हा तुमचा आमचा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे, आहे की नाही? मारू नका. बरेच सर्प मित्र आहेत, घरामध्ये साप निघाल्यानंतर ते लांब जंगलामध्ये नेऊन सोडतात. अरे ते सर्प आहेत म्हणून कमीत कमी आपले पिकं चांगले आहेत, नाहीतर आपले पिकं उंदरांनी येऊ दिले नसते. दिले असते का? या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजेत. सापाला मारू नका. बर, आतीच झालं, घरातच निघला तर ठीक आहे, एक नाही. पण शक्यतो काही काही लोकांचं नादच, दिसला साप की मार, कुठेही असो, काही गरज नाही ना. घर त्याचं आहे, निसर्ग त्याचा आहे, त्याच्या त्याच्या पद्धतीने तो जगतोय. तो आपल्या जीवनात जर हस्तक्षेप करत असेल तर मारणं ठीक आहे. पण तुकोबारायांचा एक अभंग मला आठवतो. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सर्प विंचू नारायण, दुरोनी वंदावे शिवू नये. काय तुकोबाराय म्हणतात, मारू नका, तुम्हाला नाही जमत ना, चार हात लांब थांबा, वंदन करा आणि निघून जा. आणि त्याच्या शेपटीवर का तुम्ही पाय दिला की तो फडी काढल्याशिवाय राहत, त्याच्या नादी लागू नका. आपली संस्कृती आपल्याला हे शिकवते की तुम्ही भूतावर म्हणजे प्राणी मात्रावर दया करा. आमच्या संत मंडळी आहेत ना, पूर्ण विश्वावर तशा पद्धतीची दया करतात, दया दाखवतात. अहो प्राणी मात्रावर दया दाखवतात, माणसावर दया दाखवतील यात नवल काय महाराज. सद्गुरू भगवान बाबा असतील, वामनभाऊ महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, सगळ्या संतांचा इतिहास काढा, सगळ्या संतांनी प्राणी मात्रावर दया केलेली आहे. कळतंय? ही दया कुठेतरी आपल्या अंतःकरणात जागृत व्हावी आणि म्हणून आज आपण त्या नागाची पूजा करतो. मग आजच्या दिवशी फक्त पूजा करायची आणि इतर दिवशी मारायचं असं नाही बरं का.